नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अठरा सप्टेंबर गुरुवार. आज आपण या ठिकाणी व्हिडिओद्वारे हराशीद्वारे जाणून घेऊया मोसंबीचा बाजारभाव. या ठिकाणी हे जे मोसंब आहे माल विकण्यासाठी येईल आहे. पुढं आपण हराशी बघूया, मोसंबीला कमीत कमी काय भाव लागतो, कॅरेटला जास्तीत जास्त काय बाजार लागतो पुढं व्हिडिओमध्ये, पुढं हराशीमध्ये. या ठिकाणी हा जो माल आहे कट्ट्यामध्ये आहे, याची बीट चालू आहे.
आहे दो सौ, ढाई सौ, तीन सौ, साढ़े तीन, पौने चार, चार सौ, चार सौ रुपये, चार सौ आवे दोनों क्या, चार सौ, सवा चार, साढ़े चार, पौने पाँच, पाँच सौ,
एक कट्ट्याची बीट, एक कट्ट्याची बीट.
सव्वा पाच,
सवा पाँच, साढ़े पाँच, पौने छः, छः सौ, छः सौ रुपये, छः सौ, सवा छः, साढ़े छः, साढ़े छः सौ रुपये.
छह सौ, डबल है.
हा जो माल याला साडेसहाशे बाजारभाव लागला आहे एक कट्ट्याला. बघू शकता माल कसा आहे तर साडेसहाशे रुपये कट्टा.
पौने तीन, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ झालो, तीन सौ भाव झालो, तीन सौ भाव झालो, छे करू, तीन करू, तीन सौ रुपये करो, तीन आशा भाई करो, तीन सौ रुपये कॅरेट, तीन सौ, तीन सौ, तीन सौ, तीन सौ, तीन सौ, तीन सौ रुपये आशा भाई करो, छे के छे, सौ रुपये, ढाई सौ रुपये कैरेट के ढाई सौ, ढाई सौ, पौने तीन सौ, पौने तीन, तीन सौ कैरेट के तीन सौ, तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह, मेरे तीन सौ पच्चीस, तीन सौ पच्चीस, तीन सौ पचास, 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 तुम्हारे नहीं, तीन सौ पचास, तीन सौ साठ, तीन सौ सत्तर, चारों भी जा रहे हो, तीन सौ सत्तर, तीन सौ पचहत्तर रुपये, तीन सौ पचहत्तर किसको करूँ? हाँ उषा भाई करो चार, तीन सौ पचहत्तर, फिर इसके एक सौ पच्चीस, एक सौ पचास, दो सौ रुपये, दो सौ, सवा दो सौ, कैरेट के ढाई सौ, पौने तीन, तीन सौ, सवा तीन सौ, सवा तीन सौ, साढ़े तीन सौ एक कैरेट, साढ़े तीन सौ एक कैरेट के साढ़े तीन सौ, साढ़े तीन, पौने चार, चार सौ रुपये, चार सौ, चार सौ ग्यारह, चार सौ पच्चीस, चार सौ पचास, चार सौ पचहत्तर, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ, पाँच सौ ग्यारह, पाँच सौ पच्चीस, पाँच सौ पच्चीस रुपये, पाँच सौ पच्चीस रुपये, पाँच सौ पच्चीस करो इधर.
या ठिकाणी चार कॅरेटची बीट आहे. एक एक कॅरेटचा रेट चालू आहे. हा जो माल याला पाचशे पंचवीस बाजारभाव लागला आहे. या ठिकाणी मोसंबी विकलेल्या आहे. कमीत कमी आज जालना बाजार समितीला मोसंबी विकली. मोसंबी कॅरेट अडीचशे, दोनशे ते अडीचशे रुपये व वरमध्ये चांगला माल विकला चारशे, साडेचारशे, पाचशेपर्यंत चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.